अभिवादन करतो.
मंगळवार आहे. हा ना, बोला बोला बोला.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप, म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके नानासाहेब, आता फोनद्वारे तुम्हाला ते बोलले, शुभेच्छा दिल्या, त्यांना सुद्धा अभिवादन करतो. उपस्थित माझे सर्व बांधव, खरं तर हा मेळावा नव्हता किंवा सोहळा नव्हता, ही एक बैठक होती आणि कमी कालावधीमध्ये बैठक आयोजित केल्याबद्दल मी सर्वप्रथम या बैठकीचं आयोजन करणारे आमचे बाळू आहिरे, बाबू गोरे, दादाभाऊ माने आणि सूर्यकांत कांबळे यांच्या मनापासून या ठिकाणी महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आणि उत्तर मुंबईमध्ये आम्ही राहत असल्यामुळे ते आमचे सहकारी म्हणून मी सर्वांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. ज्यावेळी नानासाहेबांचा मला फोन आला, खरं तर नानासाहेबांचा एक फोन आला आणि महाराष्ट्रातून इतरांचे अनेक फोन आले, विषय वेगळा वेगळा वेगळा. नानांचा एक फोन आला की मी रवींद्र खैरे या युवकाला हे दौऱ्यासाठी परवानगी दिलेली आहे, तुझ्या अखत्यारीत जेवढे जिल्हे येतील त्याचं नेतृत्व तू कर आणि सगळ्यांना सांगून त्यांना सहकार्य कर. माधव गायकवाडना सांगितलं मी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये त्याला सहकार्य करायला, अमर दांडेकर त्याच्या बरोबर असतील. मी म्हटलं ओके. आणि खरं तर आमच्या कामाची जी सुरुवात बोलतो, नानांचा जो आदेश, मी विचारलंच नाही त्याला, अरे तू बोलला नाही, कोणाशी चर्चा नाही, कारण अनेकांनी मला फोन केले, राष्ट्रीय लोकांनी आम्हाला बोलले नाही, आम्हाला विचारलं नाही, असं कसं केलं, आता नाही तो दौरा रद्द करा, इथपर्यंत लोकांनी मला प्रयत्न केले. पण ही भूमिका आणि ह्या विचारसरणी बदलणं गरजेचं आहे, ते आम्ही आमच्यावरती करू. मी एका सेकंदात पुन्हा रवीला, रवी खैरेची नियुक्ती मी केलेली आहे आणि कशी केली ते पण सुद्धा आम्हाला माहिती आहे. पण कसं असतं, लोकांना पचनी पडत नाही. एक आता समजा रवींद्र खैरेने काम नाही केलं, तो आपला कार्ड घेऊन घरी बसला तरी नावं ठेवणार, काय तुम्ही प्रदेश युवकाचं पद दिलं एवढं मोठं, त्यांनी काहीच केलं नाही. आता तो घराच्या बाहेर पडून अमर बरोबर फिरतोय तरी लोकांना दुखतंय, आम्हाला विचारलं नाही, तो मोठा होणार. आणि ही वस्तुस्थिती आहे. हे का सांगतोय लक्षात घ्या, आपण आपली भावना बदलली पाहिजे, आपली विचारसरणी बदलली पाहिजे, आपलं मन मोठं केलं पाहिजे. रवी खैरे आणि अमर दांडेकर मोठे होतील या भीतीने बाकीच्या लोकांचे धावे जाणार नाही. खरी गोष्ट आहे. ही भूमिका आता आपली नाही झाली पाहिजे. आपण कार्यकर्ते आहोत, ते राष्ट्रीय आता असतील, ते रिटायर होतील, पण ही भूमिका आपण घेऊन पुढे गेलं पाहिजे. आज रवी खैरेला आपण मोठं केलं, त्याच्या मागे आपला समाज मोठा होणार आहे. रवी खैरे मोठा झाला तर आम्ही पण मोठे होणार. आपण असूया नाही बाळगली पाहिजे. आणि म्हणून आम्ही जे आता मध्ये विषय निघाला होता की वरिष्ठ काय काम करत नाही, तर वरिष्ठांनी हेच केलं की आम्ही पहिलं आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना सकारात्मकता देऊन त्यांच्या पाठीवर थाप दिली आणि म्हणलं तू हो पुढे, ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आम्ही येणार. आणि आज मला कौतुक करावं असं वाटतं या माधव गायकवाडचं. माधव गायकवाडचा एरिया वेगळा आहे, माझा एरिया वेगळा आहे. माझ्याकडे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण. माधव गायकवाडकडे मराठवाडा आणि विदर्भ, पूर्व आणि पश्चिम विदर्भ. असं असताना सुद्धा त्यांनी बिनधास्तपणे सांगितलं तर मी येणार. कारण आम्ही जेव्हा दोघं चर्चा करतो तेव्हा सुद्धा मी वरिष्ठांना पण सांगितलं आणि रवींद्र खैरेला पण सांगितलेलं आहे, कुठेही जायचं असेल दोघे गेला काही प्रॉब्लेम नाहीये. अमर दांडेकर पुऱ्या आपल्या कोकणात फिरला तरी आम्हाला काय प्रॉब्लेम, कारण तो आपला पदाधिकारी आहे. हे लोकांची भूमिका जी आहे ना, भावना आहे, ती बदलणं गरजेचं आहे. आज आपली सुरुवात मुंबईतून त्यांनी केली, त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी मुंबईला तो मान दिलाय. खरं तर त्यांनी सुरुवात पुण्यापासून करू शकले असते, कारण ते पुण्याचे आहेत किंवा ते यवतमाळचे आहेत, ते यवतमाळपासून सुरुवात केली असती, पण मुंबईतून सुरुवात करून आम्हाला उपकृत केलं, याबद्दल दोघांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्याला त्यांच्या सोबत राहण्याची, त्यांच्या पाठीशी पण नाही म्हणत मी, कारण पाठीचे मागचे मागे पळून जातात, मला अनुभव आहे. आपल्याला त्यांच्या सोबत राहण्याची ही वेळ आलेली आहे. मी या माध्यमातून फक्त तुम्हालाच नाही तर महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मी स्वतः जिल्हाध्यक्षांना फोन केले, तुमच्या मुंबईच्या सोडा, मी इतर महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्हाध्यक्षांना फोन केले, सगळे नंबर त्यांना लगेच दिले. ते आले होते मला भेटायला, त्यांना सगळा डेटा दिला. का तर ज्ञान दिल्याने वाढतं. उगाच आपलं ते याच्याशी बोलतील, हे दादा मामाची ओळख झालं मग ते डायरेक्ट बोलतील, मग मला असूया मला भीती, अशी कधी बाळगली नाही आणि बाळगणारही नाही. कारण कार्यकर्ता मोठा करणं हेच मेन नानाने आपल्याला शिकवलंय. कारण नानाने आम्हाला तसंच मोठं केलं. नानांना वाटलं असतं कशाला याला करायचं महाराष्ट्राचा अध्यक्ष, कशाला करायचं यांना राष्ट्रीय सचिव, कशाला करायचं यांना राष्ट्रीय सल्लागार, तर कोणच झालं नसतं. पण नानांचं आता पण पाहिलं, नानांनी फोनवरती सांगितलं समाज संघटित करायचा आहे. जी व्यक्ती 30 वर्ष, 30-35 वर्ष फक्त समाजासाठी झटते, खरं तर एखादा आमदार झाला किंवा नगरसेवक झाला ना तो फक्त आपलं छापायचं बघतो. नाना समाज कल्याण मंत्री असताना संघटना काढली. विचार करा ना, विचार म्हणजे साधी गोष्ट नाहीये. ते समाज कल्याण मंत्री होते, त्यांना कसली गरजच नव्हती, कारण लोक त्यांच्याकडे जायचे. त्यावेळी त्यांनी सगळ्या छोट्या मोठ्या संघटनांना गोळा केला आणि एक संघटना काढली आपली, जी देशामध्ये सगळ्यात मोठी आहे. आणि खरोखर सांगतो तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही एकमेव मोठी संघटना आहे, तळागाळात पोहोचलेली आहे. बाकीच्या संघटना फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकवर आहेत, बाकीच्या संघटना विसर्जित पण झाल्यात, काही संघटनांची.